जानोरी तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक येथील शेतकरी यांची पूर्वीपारची जमिनीत येणारी पाण्याच्या पाटाची पोटचारी बुजवून बंद करण्यात आली. शंकर विष्णुपंत तिडके, सोमनाथ अनिल शंकर तिडके, अमोल शंकर तिडके, पोपट रामाहरी काठे यांनी पाणी वापर संस्था येथे लेखी लिहून दिलंय. आम्ही पाटेकरी काढून देऊ. नंतर संबंधित पाणी वापर संस्थांकडे वाघाड कालवा उपविभाग क्रमांक 1 यांनी संबंधित शेतकरी यांना लेखी पण कळवले, तरी शेतकरी आपली मुजोरी करत कायद्याची पायमल्ली करत दखल घेत नाही. आदिवासी शेतकरी यांचे शेतीचे पाणी 4-5 वर्षांपासून अडवून अन्याय करत असल्या कारणानं राघोजी क्रांती सेना महाराष्ट्र राज्य संघटनेनं पाठपुरावा वारंवार करून सुद्धा दखल घेतली नाही, म्हणून संबंधित शेतकरी यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करावी. 5-6 वर्षांपासून शेतीचं नुकसान झालंय, त्याची भरपाई द्यावी व शेतीला तात्काळ पोटचारी काढून शेतीला पाणी द्यावी. या संदर्भात राघोजी क्रांती सेना संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी आमरण उपोषणास जानोरी ग्रामपंचायत समोर बसले आहेत. वृत्तसंकलन रामदास कर्वे, जानोरी.
आवाज आला पाहिजे. आज दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी त्र्यंबक नामदेव डंबाळे व इतर शेतकरी यांच्या शेतात येणारं पाणी या इतर शेतकऱ्यांनी चारी बुजवून अडवण्यात आलं. तर जर हा प्रकार 4-5 वर्षापासून चालू आहे, तर ह्या प्रकरणाची आम्ही स्वतः पडताळणी केली. त्याच्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट बघितले, त्यांच्या पावत्या बघितल्या. पावत्या 88 सालापासून चालू होती, पण कुठंतरी या शेतकऱ्यांनी वरिष्ठ दर्जा दाखवत कुठंतरी अपमानस वागणूक देत वारंवार 4-5 वर्षापासून आदिवासी शेतकरी असतील, इतर खालचे शेतकरी असेल, यांना दमदाटी करून ती वरची चारी बुजवण्यात आली. हा जो प्रकार आहे हा कुठेतरी एक जातीभेदपणा दिसतो, तसेच अन्यायकारक दिसतो. ह्या ज्या प्रकरणा असे पुरावे असताना सुद्धा हे लोक अन्याय एवढ्या भयानक करतात. आज शेतीचं पाणी जर तिथपर्यंत पोहोचत नाही, याचा अर्थ त्यांचा उदरनिर्वाह, त्यांचं काम, त्यांचं कुटुंब याचा विचार केला जात नाही.
कुठंतरी हे असे प्रकार घडू नये या कारणासाठी आमचे योगेश भाऊ असेल नाशिकहून इथपर्यंत आले, आमच्या जिल्हाध्यक्ष असेल त्या इथपर्यंत पोहोचल्या, राघोजी क्रांती सेनेचे पदाधिकारी इथं पोहोचताय. तरी मी शासनाला विनंती करेन, कुठंतरी असे पुरावे असून सुद्धा 88 सालापासून तरी ह्या प्रकरणाची शासन का दखल घेत नाही? कुठेतरी असा अन्याय होता कामा नये. त्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी इथं उपोषणाला बसलोय. तरी मी शासनाला सांगू इच्छितो, जर असं जर वारंवार होत असेल तर याचा उद्रेक नक्कीच महाराष्ट्राला हा घ्यावा लागेल. कुठेतरी असा अन्याय आता इथून मागं झाला, आम्ही इथून पुढे सहन करणार नाही अशी विनंती करतोय आज. नंतर ही विनंती नसणार आहे, येणाऱ्या काळात ही विनंती पण नसणार आहे असं मी शासनाला सांगू इच्छितो. आणि हा प्रश्न तात्काळ मार्गी लावा, अन्यथा हे आमरण उपोषण नवीन दिशा देईल.
पुरावे का ते वडिलोपार्जित पुरावे का 88 पासनं किंवा त्याच्या आधीपासनं हे आपल्याकडे पुरावे. आणि समोरच्या शेतकऱ्याने ती चारी बुजवण्यात आली, जी शासनाने मान्य केलेलं आहे, शासनाने त्यांना बजावलेलं पण आहे का तुम्ही या गोष्टी कुठेतरी थांबवा आणि ते तुम्ही स्वखर्चाने या चारीचं परत पुनर्वसन करा. आम्हाला हे सांगायचं आहे का शासनाला पण डवलणारे असे पण काही लोक आहे का, म्हणजे शासन म्हणजे काहीच नाही त्यांच्या पुढं, त्यांचा पैसा म्हणजे इतका मोठा झाला का शासनाचे नियम पण त्यांनी डायरेक्ट डवलवून दिलेले. आमच्याकडं 2013 पासून काही पुरावे का त्यांनी सुद्धा मान्य केले की आम्ही ही चारी मोकळी करून देतो. आणि आमचा काही समाज बांधव आहे, शांततेच्या मार्गाने चालत असताना तुम्ही जर समाजाला कुठंतरी किंवा माणूस म्हणून जर बघत नसाल तर ही खूप मोठी म्हणजे समाजाची पायामल्ली आहे. आज इथं वाघाडा तलाव, वाघाडा तलाव विभाग यांना पण आपण एक समाज बांधवांनी त्यांना अर्ज केलेला होता आणि त्यांनी पण मान्य केलं. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे का तुम्ही शासनाच्या नियमाला सुद्धा जर डवलवत असाल तर मग आमच्या बाकीच्या समाजाने करायचं काय? का आमच्याकडं सर्व पुरावे आहेत आणि याच्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला विनंतीपूर्वक तुम्हाला अर्ज करतोय आणि तुम्ही अजून पण आम्हाला शेवटचं जर तुम्ही आमची अंत बघत असाल तर आम्ही त्या अंताला पण येण्यास तयार आहे. फक्त मला प्रशासनाला हेच म्हणायचं आहे का शांततेच्या मार्गाने आम्ही इथं बसलेलो आहे, म्हणजे याचा अर्थ असा नाही होत की आम्हाला पण साम दाम दंड वापरता येत नाही.
असं नाही, आम्हाला सगळ्या गोष्टी करता येतात, पण आम्ही तुमच्या दारात येऊन बसलोय तो या अर्थाने येऊन बसलोय का आमच्यावर जो काय अन्याय होतोय, आमच्याकडं आम्ही जे तुमच्या पुढं जे हे सर्व पुरावे मांडले त्या पुराव्याने आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्या अनुषंगाने आमचे सगळे समाज बांधव बसलेले आहे. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे, आज दुपारी 1 ते 2 वाजेपर्यंत जर आमच्या या इंटिमेशनला जर तुम्ही मान्यता नाही दिली तर याचं तीव्र रूप तुमच्या समोर येईल आणि तुम्हाला याचे मग उत्तर तुम्हाला द्यावं लागेल नाही.